बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि मी इथे व्हॉइस ओव्हर करायला घेतला आहे, तर त्यामुळे तुम्हाला पावसाचा आवाज येऊ शकतो. मंडळी, पावसाळा म्हटलं की माणसाला मस्त काहीतरी चटपटीत असं खाण्याची इच्छा होते. रोज रोज तेच ते भाजी पोळी वरण भात खाऊन माणूस त्रासून जातं, तर एखाद्या वेळी वाटते की काहीतरी असं स्पेशल बनवून खावं. म्हणूनच आज आपण असंच काहीतरी स्पेशल बनवणार आहोत, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अर्ध्या तासात तयार होणारं. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकनसुद्धा नक्की दाबा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. चला तर बनवूया मस्त आज आपण राजस्थानी दाल बाटी, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि विदर्भ स्टाईल बरं का. बाहेर पाऊस पडत असला तर आपल्याला वाटते ना की काही मस्त गरमागरम असं काहीतरी खावं, आणि ते जर खाण्याची चीज असं काही असेल तर मग तर आपली भूकही दुप्पट होते बरं का, हो की नाही. आणि घरचे लोकही पटकन खुश होऊन जातात. बघा किती छान आपली बाटी शिजलेली आहे, कुठेही ती कच्ची नाही आहे. आणि सोबतच त्याच्या मस्त एक नंबर स्वादिष्ट असं साधं सोपं सिंपल असं वरण. एकदा अशी बाटी तुम्ही नक्की बनवून बघा बरं का. बघा आपली बाटी ही एकदम आतपर्यंत शिजलेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे, ती कुठेही कच्ची राहिलेली नाही आहे. त्यासाठी कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या तेही मी इथे सांगणार आहे. आणि हो, ही जी बाटी आहे आपण तिला तळलेलीसुद्धा नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला नक्की एवढी चांगली बाटी बनवण्यासाठी ट्रिक्स आणि टिप्स मिळतील बरं का. आणि तुम्ही घरी बनवाल आणि कमेंट करून मला नक्की सांगाल. चला तर बनवूया आपण दाल बाटी. त्यासाठी इथे काय केलं आहे, मी मस्त तुरीची डाळ घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं. त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकला, पाच सहा लसणाच्या कळ्या टाकल्या आणि थोडीशी हळद टाकली. आणि आता आपण या वरणाला शिजवून घ्यायचं आहे. तिकडे वरणाच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत इथं काय केलेलं आहे, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या आणि त्यामध्ये टाकलेला आहे अर्धा वाटी रवा. ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर दोन चमचे तूप घेतलं, त्याला थोडंसं हलकं कोमं करून यामध्ये टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर आपल्याला कणकीमध्ये चांगल्या तऱ्हेने मिसळून घ्यायचं आहे. बघा की ते तूप कणाकणाला लागलं पाहिजे, म्हणजे आपली बाटी ही एकदम खुसखुशीत होते बरं का. आता आपल्या पिठाचा कलर बघितला तुम्ही कसं झाला आहे. आणि त्यामध्ये आता मी टाकलेलं आहे मीठ आणि ओवा. ओवा हा हातावर व्यवस्थित क्रश करून टाकायचा आणि त्यानंतर पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. बघा आता आपलं पीठ मळून झालं होतं, या प्रकारे ते मळून घ्यायचं बरं का. एकदम सैल न नको पण एकदम हे पण नको. आता बाटी कशी बनवायची ते बघा. एक मस्त गोळा घ्यायचा, त्याला जसं आपण पोळीचा पुरणाच्या पोळीचा वगैरे उंडा करतो ना तसं करून घ्यायचं आणि वरून हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि मग त्याचा गोल बनवायचा. या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जर तुम्ही बाटी बनवताना यामध्ये तेल किंवा तूप लावलं आणि मग गोळे बंद केले तर आपली बाटी ही आणखीनच खुसखुशीत आणि एकदम चविष्ट चवदार बनते बरं का. बघा अगदी या प्रकारे गोल गोल करून घ्यायचं आणि त्याच्या आतमध्ये थोडासा तूप लावून घ्यायचा आणि मग गोळा बंद करून घ्यायचा. या प्रकारे आपल्या सर्व बाटी तयार झालेल्या आहे. आता इडली पात्रावर मी एक चाळण ठेवली, त्यामध्ये सर्व बाटी पंधरा ते वीस मिनिट मध्यम आचेवर वाफवून घेतल्या. आणि आता बघा बाटी शिजली की नाही हे बघण्यासाठी आपण त्यामध्ये सुरी टाकून घ्यायची. आपल्या बाटी एकदम आतपर्यंत शिजलेल्या आहे. आता त्याला व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. बघा किती छान शिजलेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकूया. त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि दोन मिरची. तुम्ही बाटीसाठी जर वरण बनवत असाल तर या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा बरं का. एकदम साधं सोपं आणि खायला एवढं चविष्ट आणि चवदार लागते की विचारू नका. हे सर्व तडतडलं की जे आपण वरण शिजून घेतलेलं होतं त्याला व्यवस्थित घोटून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं. आणि पाणी बाटीसाठी वरण करताना हे एकदम घट्ट करायचं नाही, त्यामुळे पाणी जास्त टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता हे सर्व मस्त उकळू द्या आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्या. बघा आपल्या वरणाला कलर किती छान येते आणि हे वरण खायला एवढं टेस्टी लागते ना की विचारू नका. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची व्यवस्थित उकळल्यानंतर. आपलं वरण इकडे तयार झालेलं आहे. आता आपण बाटीचं काय करायचं ते बघूया. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये सर्व बाटी ठेवून घेतल्या आणि थोडंसं तूप टाकलं. असं वरून वरून लावून घ्यायचं आणि त्याला झाकण लावून व्यवस्थित शेकून घ्यायचं आलटपालट करून, म्हणजे बाटीला मस्त बाटीसारखा कलर येतो बरं का. बघा वरणाचा कलर बघा किती छान आलेला आहे, एक नंबर. होते ना तुमची इच्छा पाहायला बघ बरोबर खाण्याची, होते की नाही? बघा इकडे आपल्या बाटी आता व्यवस्थित शिजत आलेल्या आहे. याऐवजी तुम्ही जर भाजून घेतल्या तरी पण होते, पण अशा प्रोसेसने एकदमच छान लागतात बरं का आपल्या बाटी.
बघा आता आपल्या सर्व भा बाटी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. कलर बघा किती छान आलेला आहे. याला दोन दोन मिनिटांनी असं फिरवत राहायचं, म्हणजे कुठूनही जास्त लागणार नाहीत आणि खायला तेवढ्या चविष्ट आणि चवदार लागतील, हो की नाही. आता सर्व बाटी झालेल्या आहेत तयार. आता तुम्ही घ्या खाऊन आणि लाईक शेअर सबस्क्राईब. बघा आपली बाटी आतपर्यंत किती छान शिजली गेलेली आहे. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.